नमस्कार. काय घडलंय काय बिघडलंय च्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण 48 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतोय. मात्र एक मतदारसंघ असाही आहे जिथे 25 वर्ष एकच खासदार आहे. 25 वर्ष त्यांनी आपली खासदारकी टिकवून ठेवली, प्रत्येक वेळी विजय मिळवला, पण या निवडणुकीत चित्र बदललं, त्यांना फटका बसला, त्यांचा पराभव झाला. आपण बोलतोय रावसाहेब दानवेंबद्दल आणि जालना मतदारसंघाबद्दल. रावसाहेब दानवेंचा पराभव हा अनपेक्षित होता, पण तो का झाला, कशा प्रकारे झाला, त्याची कारणं काय होती, याविषयीच बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक देवेंद्र शिरूरकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. तर जालना मतदारसंघाविषयी जर बोलायचं असेल तर त्याची सुरुवात कुठून होते?
<clears throat> मला वाटतं की दानवे जर आत्ता निवडून आले असते तर ती त्यांची सलग सहावी टर्म ठरली असती. आणि साधारणतः एखादा नेता सलग पाच वेळा निवडून येतो सलग लोकसभेला, म्हणजे त्या व्यक्तीचा मतदारसंघावर बऱ्यापैकी कमांड असते. आत्ताच ते थोडक्यामध्ये पडले, म्हणजे अगदी फार मतांनी जरी नाही पडले तरी एक 1.5 लाख वगैरे, लाख 1.5 लाख किंवा 1.75 लाख जे काही आकडा निघेल तो, तेवढ्या मतांच्या फरकाने त्यांना त्यांच्या जुन्याच प्रतिस्पर्ध्याने आणि माजी आमदार कल्याण काळेंनी त्यांना पाडलं. आता यात दानवेंच्या थ्रू आउट कारकिर्दीला थोडासा तात्पुरता पूर्णविराम लागलाय असं आपल्याला थोडक्यामध्ये म्हणता येईल.
सर, कशामुळे, याची कारणं काय असू शकतात? कारण जवळपास 25 वर्ष हा मोठा कालखंड आहे, त्यांनी स्वतःची ताकद ठेवली तिकडे, निवडून आणण्याची क्षमता होती त्यांच्यामध्ये. याही वेळी असं चित्र होतं की कुठेतरी raosaheb danve निवडून येतील, पण ते पिछाडीवर आले, त्यांचा पराभव झाला आणि कुणालाही अपेक्षा नसताना 2009 मध्ये मला वाटतं कल्याण काळे आणि raosaheb danve असा सामना आपल्याला पाहायला मिळाला.
हो, टफ फाईट झाली होती.
टफ फाईट झाली होती, अगदी निसटता विजय रावसाहेब दानवेंचा होता 8,000च्या फरकाने.
8,000च्या फरकाने.
मात्र यावेळी 1.75 लाख 1.5 लाखाचा फरक आला, तो कशामुळे, त्याच्या मागची कारणं काय असू शकतात?
म्हणजे आता तात्कालिक कारण घ्यायचं झालं तर जालना आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वाश्रमीचा औरंगाबाद ह्या पट्ट्यामध्ये आणि विशेषतः manoj jarange पाटील ह्यांचं मराठा क्रांती मोर्चा किंवा ते जे मराठा आरक्षणासाठी जे चालू असलेलं आंदोलन त्याचं केंद्र जालना जिल्ह्यात आहे. तिथून ते पुढे मराठवाड्यातल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पसरत गेलेले. आत्ता तात्कालिक कारण घ्यायचं असेल दानवेंच्या पराभवाचं अगदी कशामुळे नेमकं थोडक्यात 1.5-2 लाखाच्या मतांनी ते का पराभूत झाले, तर ते त्याला मराठा आरक्षणाचा फटका बसला आहे हे तर क्लिअर आहे. पण त्या <clears throat> पलीकडे जाऊन सुद्धा सलग 25 वर्षांपासून ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. केंद्रामध्ये रेल्वे राज्यमंत्री होते.
<clears throat> आणि महत्वाचं म्हणजे ती जी एक प्रस्थापित विरोधी एक सुप्त मतदारांची एक आकांक्षा असते, एक इच्छा असते की नाही, 25 वर्ष आपण ह्या माणसाला निवडून देतोय, पण आपल्या मतदारसंघाचा काही चेहरा मोहरा काही बदलला आहे, आपल्या काही गरजांमध्ये, आपल्या जीवनशैलीत काही फारसा बदल झालाय. हे ज्यावेळेस हे सगळं इंटरेस्ट आर्टिक्युलेशन मतपेट्यांपर्यंत पोहोचलं, त्याला एक निमित्त म्हणून मराठा आंदोलनाचं एक अजून एक सबळ कारण मिळालं आणि त्यांचा पराभव झाला. दुसरं मला थोडंसं त्यांच्या 25 वर्षाच्या एकूण जसं मी तुला प्रस्थापित विरोध सांगितला तसं थोडंसं जालना मतदारसंघाचं पण स्ट्रक्चर थोडंसं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे अगदीच मराठवाड्यामधले विकसित शहरांमध्ये छत्रपती संभाजीनगरचा समावेश होतो, त्याला लागून असलेला हा जालना शहर आहे. <clears throat> फार म्हणजे अगदी जवळ असल्यामुळं तिथल्या विकासाचा थोडासा भाग जालना शहरामध्ये आणि एकूण लोकसभा मतदारसंघामध्ये थोडक्यामध्ये दिसून येतो. मराठवाड्यातलं मोसंबीचं बऱ्यापैकी उत्पादन, मोसंबीच्या बागा असलेला जिल्हा म्हणजे जालना आहे. दुसरी जालन्याची एक महत्वाची ओळख आहे, सीड हब असं म्हणून समजलं जातं. तिथं बियाण्यांच्या भरपूर 50 पेक्षा अधिक सेंटर्स आहेत. तिसरं महत्वाचं असं की स्टील हब म्हणून सुद्धा जालन्याची ओळख आहे. म्हणजे आपण जे आता जाहिराती बघतो वेगवेगळ्या सळयांच्या कंपन्याचे वगैरे, हे सगळं हा पुन्हा जालन्यामध्ये, म्हणजे अशा ह्या तीन पद्धतीचं एक महत्वाचं केंद्र म्हणून जालन्यामध्ये जालन्याची ओळख आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या तीन गोष्टी असल्यामुळं किंवा त्या प्रक्रियेमधून जे काही नाराजी असेल, साधारणतः ठीक आहे ह्या तीन गोष्टी आहेत, स्थानिकांना रोजगार वगैरे मिळेल वगैरे सगळं आहे, पण बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न असतील, जो काही असंतोष असेल आणि विशेषतः एखाद्या सिटिंग उमेदवाराबद्दल ज्या काही आशा अपेक्षा असतात त्या फलद्रूप नाही झाल्या की मतदार थोडासा दुसरा विचार करतो. असाही प्रकार तिथे घडलेला असावा.
सर, तुम्ही आता छत्रपती संभाजीनगर आणि जालना असं कोलेट केलं एकमेकांना, तुलना केली एकमेकांची, तर लोकसभेच्या दृष्टीने, लोकसभेच्या निकालाच्या दृष्टीने जर दोघांची तुलना केली तर छत्रपती संभाजीनगरचे जे उमेदवार होते संदीपान भुमरे, ते जालन्यातले पैठणचे आमदार आहेत, त्यांना ऐनवेळी उमेदवारी दिली गेली.
हो, बरोबर.
मात्र तिकडे चित्र वेगळं होतं. संदीपान भुमरे पैठणचे आमदार असून, जालन्यातले आमदार असूनही छत्रपती संभाजीनगरचे खासदार बनले, विजय मिळवला त्यांनी तिथून.
हो,
पण इकडे चित्र मात्र बिघडलं, कुठेतरी पलटलं. तर याच्या मागची कारण काय असू शकतात?
त्याचा <clears throat> खरं तर आता ही गमतीशीर भाग आहे हा की एका वेगळ्या विधानसभा मतदारसंघाचा व्यक्ती वेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जातो, भले तो जवळ असेल, कनेक्टेड असेल. थोडंसं भुमरेंच्या यशामागे त्यांचे manoj jarange पाटलांशी असलेले व्यक्तिगत संबंध आणि मराठा समाजाचं किंवा त्या संघटनांचं त्यांना असलेलं पाठबळ हे एकमेक मुख्य कारण आहे.
पाठबळ.
आणि दुसरं असं की <clears throat> भुमरेंना सुद्धा खैरेंच्या अपोजमधून जे काही मतदान झालेलं आहे, साधारणतः भले आता शिवसेना उबाठा म्हणजे काय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि त्यांचं ते मशाल पक्षचिन्ह, मुळामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये बॅलन्सिंग असंच चित्र असतं एक साधारणतः हिंदू वर्सेस मुस्लिम असं. आणि शिवसेनेनी म्हणजे आता भलेही त्यांनी जरा सॉफ्ट भूमिका घेतलेली असली ठाकरेंनी, तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरेंनी आतापर्यंत काही जुन्या निवडणुका काढल्या तर तुझ्या असं लक्षात येईल की खान पाहिजे की बाण पाहिजे, ह्या अशा मुद्द्यांवर तिथं निवडणुका होत आलेल्या आहेत. आणि कडव्या एक साधारणतः हिंदुत्ववादी भूमिका असलेल्या लोकांनी शिवसेनेला तिथं मतदान केलेलं आहे. असाही एक नाराज झालेला मतदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेवर तो भुमरेंच्या पाठीशी ठामपणाने उभे राहिला शिंदे सेनेच्या पाठीमागे. त्यामुळं आणि मराठा म्हणजे जरांगे पाटलांच्या असलेल्या व्यक्तिगत संबंधामुळं भुमरेंना तो फायदा झाला. आता तसंच चित्र तू म्हणतेस तसं मग इकडं कसं काय ते पडले, साधारणतः 25 वर्षापासून निवडून येत आहेत वगैरे, त्याच्या मागे एक वेगळं कारण आहे. raosaheb danveंचं एक व्यक्तिमत्व असं एक बघितलं, साधारणतः एखाद्या गावाकडचा पाटील जसा एकदम रांगडा जे असेल ते ठाम ठोक बोलणारा, असं त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे. आणि ते गमती स्वतःला मी 12 बोक्षाचा पान आहे वगैरे असं ते बोलायचे. आणि आत्ता परवा त्यांनी मुलाखतीत असं सांगितलं की त्यांना छेडलं होतं त्याबद्दल की तुम्ही 12 बोक्षाचा पान आहे, आपण कुठल्याही परिस्थितीत गेलो तरी मी बरोबर तिथून व्यवस्थित यश आणतो खेचून, अशी ते त्या मागची त्यांच्या फ्रेजची ग्रामीण भाषेतला तो 12 बोक्षाचा पाना असं ते वापरायची फ्रेज. आता त्यात असं झालं, परवा त्यांनी मुलाखतीत असं सांगितलं की नाही आता काळ बदललाय आणि आता स्क्रूचे वेगळे आधुनिक तंत्रज्ञानाचे पाने आलेत आणि मला ते काय अजून जमलेलं नाहीये, पण आता मी तसे पण पाने वापरणार आहे, असं त्यांनी गमतीत परवा सांगितलं खरं. पण छत्रपती संभाजीनगर सारखं इकडं न घडण्याचं कारण असं आहे की दानवेंनी स्वतःच्या लोकसभेतलं जे काही यश साधारणतः जे मिळवलं ते अगदी ग्रामपंचायत लेवलला, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद, असं ते विकसित झालेलं नेतृत्व आहे दानवे. भले ते ग्रामीण बाज असेल त्यांचा आणि सरळ अगदी मोकळे ढाकळे मराठवाडी माणूस जसा असतो तसे ते आहेत. आणि त्यांची जी काही एक साधारणतः कारकीर्द आहे ती पाहिली तर त्यांनी स्वतःहून बांधलेली मतदारसंघाची काही बांधणी केली, काही सेटलमेंट केल्या. कारण आता जालना लोकसभा मतदारसंघाचं चित्र बघायला गेलं तर मला वाटतं भाजपचे 3 आमदार आहेत, 2 शिवसेनेकडे आणि एक काँग्रेसकडे.
शिवसेनेचे.
आता दुसरं असं की सिल्लोड पर्टिक्युलरली आत्ता बघितलं थोडंसं तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून त्यांना फारच मोठा फटका बसलाय आणि विशेषतः त्याबद्दल त्यांनी थोडीशी सिल्लोडचे आमदार आणि आत्ता शिवसेनेत असलेले मंत्री अब्दुल सत्तार ह्यांच्यावरही त्यांनी त्यांच्याबद्दलही नाराजी व्यक्त केली. आणि तुला मी हे सांगत होतो की त्या साधारणतः त्या मतदारसंघाची बांधणी त्यांनी स्वतःहून केली होती, काही स्वतःच्या सेटलमेंट होत्या, स्वतःच्या आराखडे बांधून ते खासदार म्हणून निवडून येत होते. त्यामुळे तिकडं जसं घडलं तसं इकडं घडलेलं दिसत नाही, कारण सलग 25 वर्ष तिथं आहेत. मी जसं तुला सांगितलं की सीड हब आहे, स्टील हब आहे, मोसंबीच्या बागा आहेत, बऱ्यापैकी सिंचनाच्या सुविधा वगैरे, पण इतक्या 25-30 वर्षामध्ये एकही सिंचनाचा मोठा प्रकल्प तिथं आणता आलेला नाही. ते केंद्रात मंत्री होते. एक दुसरं असं ड्राय पोर्टचं तिथं काम चालू आहे, काय त्याच्या म्हणजे ड्राय पोर्टचं, पण ते काम अजून ड्राय पोर्ट उभारला वगैरे सगळं, पण ते अजूनही कार्यान्वित झालेलं नाहीये.
हो.
साधारणतः तुम्ही शेतकऱ्यांना कसं की ठीक आहे तुम्ही प्रोत्साहन देता फळबागा वगैरे, पण त्याला लागणारे ज्या काही बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरं महत्वाचं असं, आता मोसंबीच्या बागा तुला सांगितल्या, पण किंवा मग अगदी सोयाबीन असेल, ऊस असेल किंवा बाकीची पिकं असतील, पण त्यानंतर प्रक्रिया उद्योग असे त्या मतदारसंघामध्ये किंवा जालना शहरामध्ये मंत्री असताना सुद्धा काही फारसे विकसित झालेले दिसत नाहीत. तो पण एक रोष, सुप्त असा रोष असतो साधारणतः, तसाही एक रोष होत असते तिथे.
आणि
आणि ड्रायपोर्ट अजून कार्यान्वित झालेलं नाहीये.
यासोबतच मराठा आंदोलनाची जोड.
हा, ते एक असे <clears throat> म्हणजे मराठा आंदोलनाची जोड म्हणजे आता आपण प्रत्येक मतदारसंघात आता आपण एक चर्चा करतोय. मी तुला एक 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 गोष्ट सांगतो. मुळामध्ये मराठा आंदोलनाकडं म्हणजे पर्टिक्युलरली मी मराठा आंदोलन अशा अर्थाने नाही बघत, ते शेतकऱ्यांशी निगडीत असाच विषय आहे. कारण मराठा आंदोलनाची व्याप्ती तुम्ही जर बघितली तर बीड, जालना, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद हा शेतीशी निगडीत प्रश्न आहे. हा दुष्काळी पट्ट्यामधल्या शेतकऱ्यांचे इश्यू आहेत. वर्षानुवर्ष शेतीचे कमी पडत जाणारे तुकडे, उत्पन्नामध्ये होत जाणारी घट, शेती परवडत नाही, या सगळ्या असंतोषाची एक धग म्हणून ते गरजवंत मराठ्यांचं आंदोलन उभं राहिलेलं आहे.
पेटलेलं आहे, हो.
त्याला शेतीचीच जोड आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे झालेलं दुर्लक्ष म्हणून ते आंदोलन आहे. आणि तसाच फटका मग
पण मग सर, भुमरेंच्या बाबतीत असं वाटत नाही का की भुमरेंनी कुठेतरी मराठ्यांसोबत किंवा मराठा आंदोलकांसोबत घेतलेली जी भूमिका होती ती पहिल्यापासून त्यांनी त्यांचे हितसंबंध जपले, कुठेतरी संयमी भूमिका घेतल्या, पण भाजपमध्ये असल्यामुळे रावसाहेब दानवेंना याचा जास्त फटका बसला. तसं बघायला गेलं तर raosaheb danve Maratha चेहरा आहेत भाजपचे, पण कुठेतरी भाजपमध्ये आहेत म्हणून या गोष्टीचा सगळ्यात जास्त फटका बसला असावा.
हा मग तसं तशी तुझी शक्यता व्यक्त केलीस ते असूही शकतं. कारण साधारणतः मराठवाड्यामधले शिंदे सेनेचे किंवा म्हणजे शिंदेचे जे काही उमेदवार आहेत ते बऱ्यापैकी तरलेले दिसतात. कारण मुळामध्ये आता महाराष्ट्राचं पूर्ण 48 लोकसभा मतदारसंघाचं वाटप आणि चित्र असं विचित्र झालेलं आहे की त्याचा नॅशनल लेवलवर काहीही इम्पॅक्ट होणार नाही.
चित्र पाहिलं.
म्हणजे सगळ्यांना कोणाला थोड्या कोणाला थोड्या, म्हणजे बार्गेनिंग पॉवरच संपुष्टात आलेली जवळपास सगळ्याच पक्षांची नॅशनल लेवलच्या दृष्टिकोनातून.
त्यामुळं आता त्याला फारसा काही अर्थ राहिलेला नाही. आणि जसं तू सांगितलंस तशी ती शक्यता असू शकते की कदाचित ते भाजपमध्ये असतील म्हणून ते भलेही ते मराठा चेहरा असतील, कारण ते काही असे म्हणजे एकदम वर गेलेले नाही ते नाही आहेत. त्यांनी खूप टप्प्याटप्प्याने राजकीय कारकीर्द बघितली तर तशी आहे त्यांची. ते महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष पण होते, त्यामुळं कदाचित तसा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. कारण भुमरेंचे व्यक्तिगत संबंधही आहेत आणि शिंदे सेनेचे उमेदवार होते शेवटी, असाही थोडासा इम्पॅक्ट आपल्याला दिसून येतो.
आणि शिंदेंनी घेतलेली भूमिका, हाताळलेलं आंदोलन कदाचित भुमरेंना फायद्याचं ठरलेलं असावं.
हो, हा कदाचित हा फायद्याचा ठरला असे असू शकतं.
तर आपण पाहिलं जालन्याची परिस्थिती काय होती, मात्र मराठा आंदोलनामुळे या सगळ्याचा फटका raosaheb danveंना बसलेला असू शकतो का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.